नमस्कार, मी ज्योती काकड, इंद्रायणी हॉस्पिटल आणि कान्स कॅन्सर इन्स्टिट्यूट येथे मी मेडिकल सोशल वर्कर म्हणून कार्यरत आहे. सप्टेंबर दोन हजार बावीस साली इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये बाल कर्करोग विभागाची सुरुवात झाली. खेड तालुक्यामध्ये मोठ्यांच्या कॅन्सर या आजारावर उपचारासाठी इंद्रायणीमध्ये अद्ययावत सुविधा उपलब्ध होत्या, परंतु लहान मुलांच्या कॅन्सरवर सुविधा जवळपास कुठेही उपलब्ध नव्हत्या. आदरणीय देशमुख सर यांच्या विचारातून सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये पीडियाट्रिक कॅ Oncology डिपार्टमेंटची इथे सुरुवात करण्यात आली. त्यावेळी डॉक्टर रेवती यांनी ह्या डिपार्टमेंटमध्ये पेशंटला बघण्यास सुरुवात केली. त्यावेळी एका पेशंटपासून सुरू झालेलं हे डिपार्टमेंट आज असंख्य पेशंटला कॅन्सरची ट्रीटमेंट देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रणोती चिवरकर. मी इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक ऑन्कोलॉजिस्ट म्हणजे रक्तरोग आणि कर्करोगाची डॉक्टर आहे. मी इथे कन्सल्टंट म्हणून आहे. इंद्रायणी हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक Oncology विभाग गेल्या दोन वर्षापासून सुरू झाला आहे. आपण इथे जवळपास चाळीस पेशंटचा इलाज केला आहे. अगदी लहान मुलांपासून तर अठरा वर्षापर्यंतचे मुलं आपण इथे बघतो. आपण हे बघतोय इतक्यात की लहान मुलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याचे अनेक कारणं आहे. त्याच्यापैकी एक मुख्य कारण म्हणजे पहिले डायग्नोज होत नव्हते, लक्षात येत नव्हते. आता त्याचं प्रमाण वाढलं आहे. लोकांमध्ये अवेअरनेस वाढल्यामुळे नातेवाईकसुद्धा पेशंटला लवकरात लवकर घेऊन येत आहे, डॉक्टरही लवकर रेफर करत आहे. त्यामुळे पण डायग्नोज झाल जास्त डायग्नोज झाल्यामुळे प्रमाण वाढलेलं दिसते. त्या व्यतिरिक्त केमिकल्सचा वापर, रसायने, पेस्टिसाईड, फवारण्या या सगळ्याचा वापर वाढला आहे, प्लास्टिकचा वापर वाढला आहे, रेडिएशन या सगळ्यांमुळे लहान मुलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं दिसते. तसंच जेव्हा बाळ पोटात असते, गर्भाशयात असते, तर आईला केमिकलचा संपर्क आला किंवा रेडिएशनचा संपर्क आला तरी पण बाळात बाळाला पोटातील बाळाला पण कॅन्सरचे प्रमाण वाढते.
कॅन्सर झाला हे कळालं की आईवडील ह्या शब्दानेच हतबल होऊन जातात. त्यावेळी आईवडील आणि मूल ह्या दोघांनाही कर्करोगासंदर्भात समुपदेशन करणं तितकंच आवश्यक असतं. बाळाची मानसिकता सांभाळून आईवडिलांनाही तितकाच खंबीर आधार देणं याचं कार्य मेडिकल सोशल वर्कर ह्या डिपार्टमेंटतून केलं जातं.
लहान मुलांमधील दोन प्रकारचे कॅन्सर जास्त करून आढळतात. एक म्हणजे रक्ताचा कॅन्सर, ज्याला आपण ब्लड कॅन्सर किंवा ल्युकेमिया म्हणतो, तो सगळ्यात जास्त कॉमन आहे. आणि दुसरा म्हणजे अवयवांचा कॅन्सर म्हणजे सॉलिड ट्यूमर. तर सॉलिड ट्यूमर हे जसं मोठ्यांमध्ये कोणत्याही अवयवाचा होऊ शकतो, तसं लहान मुलांमध्ये पण कोणत्याही अवयवाचा होऊ शकतो. अगदी लहान मुलापासून, एक दिवसाच्या बाळापासूनही कॅन्सर होऊ शकतो.
उपचाराचा कालावधी हा साधारण सहा महिने ते एक वर्ष असा असतो. यावेळी मुलांना मानसिकदृष्ट्या खंबीर ठेवण्यासाठी तसेच त्यांनी डिप्रेशनमध्ये न जाता आपण ह्या आजारातून बरे होत आहोत ह्या विचाराने पुढे जावं यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. सणवार इथे साजरे केले जातात, जेणेकरून मुलांना आपण हॉस्पिटलमध्ये आहोत असं वातावरण न वाटता खेळीमेळीचं वातावरण व्हावं, त्यांचे उपचार पूर्ण व्हावे. गणेश उत्सव, गोकुळाष्टमी, त्यानंतर दिवाळी, ख्रिसमस असे विविध सण साजरे करून मुलांचा उत्साह इथे द्विगुणित केला जातो.
आपण लक्षणं कसे ओळखायचे? तर रक्ताचा जो कॅन्सर असतो त्याच्यामध्ये पांढऱ्या पेशा कमी होणं किंवा जास्त होणं, त्याच्यामुळे होणारे इन्फेक्शन, वारंवार इन्फेक्शन ज्याला ट्रीट करूनही सारखे सारखे इन्फेक्शन होतात आहे, किंवा मग रक्त कमी होणं म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे, प्लेटलेट कमी होऊन ब्लिडिंग होणे, हे सगळे लक्षणं असले तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या जवळच्या डॉक्टरकडे नेऊन त्याची तपासणी करायला करणं आवश्यक आहे. तसेच जर घरात तुमच्या कोणाला कॅन्सर असेल, जास्त लोकांना कॅन्सर असतील, दोनपेक्षा जास्त, तर तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही स्क्रीनिंग करायला हवी, कारण काही काही कॅन्सर अनुवंशिकसुद्धा असतात. जर सॉलिड ट्यूमरचं म्हटलं गेलं तर म्हणजे अवयवांचा कॅन्सर, ज्या अवयवाचा कॅन्सर आहे त्याची वाढ झाल्यामुळे त्याच्यामुळे बाकी अवयवांवर जो दबाव पडतो त्याचे सिम्पटम्स होऊ शकतात. जसं ब्रेनमध्ये झाला, मेंदूमध्ये, तर उलटी किंवा चक्कर येणे, डोके दुखणे हे सगळे होऊ शकतं. छातीत झाला तर श्वास घ्यायला त्रास, पोटात असेल तर संडासला लघवीला त्रास किंवा पोट दुखणे हे सगळं होऊ शकते. बाहेरून असेल तर तो आपल्याला दिसूनच येतो.
कॅन्सरबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी pediatric cancer awareness day February महिन्यात इथे खूप उत्साहात साजरा केला जातो, जेणेकरून आपण ह्या आजारातून बरे होतोय आणि हा संदेश लोकांपर्यंत पोहोचावा, मुलांनी आनंदात राहावं यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं.
महत्त्वाचं हे आहे की तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरकडे घेऊन जाणे आणि डॉक्टरनी तुम्हाला पीडियाट्रिक ऑन्कोलॉजिस्टकडे रेफर करणे आवश्यक आहे आणि त्यानंतर इलाज लवकरात लवकर चालू झाला पाहिजे. लहान मुलांमध्ये जो कॅन्सर होतो त्याची चांगली होण्याची टक्केवारी ही मोठ्यांपेक्षा जास्त असते, चांगली असते, म्हणून लवकरात लवकर इलाज करणे हे खूप महत्त्वाचे आहे.
दैनंदिन स्वरूपामध्ये मुलांनी केवळ मोबाईलचा आधार न घेता चित्रकला, अभ्यास ह्या गोष्टींमध्येही रमावं यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. जेव्हा ट्रीटमेंट सुरू असते तेव्हा न्यूट्रिशन हा पार्टही खूप महत्त्वाचा असतो. यासाठी कडल्स फाउंडेशनच्या माध्यमातून मुलांचा न्यूट्रिशनची, जेवणाची पूर्ण जबाबदारी कडल्स फाउंडेशन घेत आहे व डायटिशियनकडून विविध प्रकारचा सपोर्ट पेशंट्सना दिला जातो.
आपल्या या हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक Oncology विभागात आपल्याजवळ ट्रेंड डॉक्टर, ट्रेंड सिस्टर म्हणजे नर्सिंग स्टाफ, त्यानंतर डायटिशियन हे सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर special ward, P private ward, I C U हे सगळ्या पण सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण बघतो की कॅन्सरचा इलाज हा खूप दिवस चालतो. ल्युकेमियाचा इलाज जवळपास दोन वर्षापर्यंत आणि सॉलिड ट्यूमरचा सात ते आठ महिने चालतो. या दरम्यान पेशंटला डिप्रेशन येणं किंवा मग त्यांना काही ॲक्टिव्हिटी करायला मिळत नाही, तर आपण इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज अरेंज करतो, एज्युकेशनल प्रोग्रामही अरेंज करतो, गेम्स ठेव त्यांच्यासाठी टॉईज, गेम्स हे सगळं अरेंज करतो. म्हणजे पेशंटचा जो हा ट्रीटमेंटचा भाग आहे, त्याच्यात त्यांना कसं मनोबल मिळालं पाहिजे आणि त्यांना कसं कमी डिप्रेशनसाठी कसं फाईट करता आलं पाहिजे याचा आपण खास काळजी घेतो. स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते कॅ कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये, तर त्याचा पण आपण खास इथे लक्ष ठेवतो या गोष्टीकडे. या इन्स्टिट्यूटची खास गोष्ट अशी आहे की इथे कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर केअर म्हणजे कॅन्सरसाठी लागणारे सगळे प्रकार, जसं कॅन्स किमोथेरपी, सर्जरी, रेडिएशन हे सगळं एकाच छताखाली ॲवेलेबल असल्यामुळे पेशंटची धावपळ नाही होत. हा इथला एक खास भाग आहे. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये जो सगळ्यात छोटा पेशंट होता तो सहा महिन्याचा लिव्हर कॅन्सरचा पेशंट होता, हिपॅटोब्लास्टोमा म्हणतात ज्याला. तर त्याचा आपण इथे पूर्ण एक वर्षापर्यंत इलाज केला आणि आता तो पेशंट त्याच्या रोगापासून मुक्त आहे आणि आपल्या इथे फॉलोअपला पण येतो. ही आपल्यासाठी खूप मोठी अचीवमेंट आहे.
कर्करोग म्हटलं की त्याचा खर्चही तितकाच असतो. लाखोंमध्ये या उपचाराचा एकूण खर्च जातो. त्यावेळी आमच्याकडे येणारे पेशंट हे आळ जवळपासच्या ग्रामीण भागातून येतात, ज्यांची आर्थिक परिस्थितीही हालाखीची असते. अशावेळी विविध संस्थांशी संपर्क साधून तसेच सी एस आर फंडमधून या पेशंट्सना उपचारासाठी निधी उभा केला जातो, जेणेकरून पालकांवर उपचाराचा फार कमी खर्च पडेल आणि पेशंटची ट्रीटमेंट सुरळीतपणे पार पडेल व पेशंट बरा होऊन घरी जाईल. यासाठी इंद्रायणी हॉस्पिटल व मेडिकल सोशल वर्कर डिपार्टमेंट नेहमीच त्यावर लक्ष देतात. धन्यवाद.